नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली 75 क्विंटल, किमान दर 4900 रुपये, कमाल दर 7225 रुपये, सर्वसाधारण दर 7062 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली 2700 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7050 रुपये, सर्वसाधारण दर 7025 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती आवकाली 2477 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 8035 रुपये, सर्वसाधारण दर 7567 रुपये. पुढील बाजार समिती पारशिवनी आवकाली 765 क्विंटल, किमान दर 6950 रुपये, कमाल दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7060 रुपये जात आहे. H4 लांब स्टेपलचा कापूस.